नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. कराडच्या शेती उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती सुनील पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. दहिवड येथे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. यावेळी मकरंद पाटील आबा, खासदार नितीन पाटील, ॲडव्होकेट उदय पाटील उंडाळकर, आमदार सचिन पाटील, सातारा जिल्ह्याचे राष्ट्रवादी पार्टीचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रवेशानंतर सुनील पाटील म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ध्येय धोरणे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे, तसेच सातारा जिल्ह्यात पक्ष मजबूत करणे, त्याचप्रमाणे मतदारसंघात जी विकास कामे आहेत ती कामे आणण्यासाठी प्रयत्न करणे, यासाठी मी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही यावेळी सुनील पाटील यांनी या प्रवेशानंतर दिली आहे. सुनील पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जाहीर प्रवेशामुळे कराड दक्षिण मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निश्चितपणे भक्कम होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. दहिवड येथे जाहीर प्रवेश कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. असलम मुल्ला, KARAD VARTA.